नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल Forest Zone वन्यजीव रक्षक अशोक तायडे. मित्रांनो, जसं की आपण बघितलं असेल की आम्ही वर्ल्ड फॉर नेचरच्या माध्यमातून वन्यजीव वन्यजीवाचं संवर्धन आणि संरक्षण करण्याचं काम करतो. Forest Zone हे फक्त यूट्यूब चॅनल आहे. वर्ल्ड फॉर नेचरच्या माध्यमातून आम्ही सर्व टीम या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो आहे. मी वन्यजीव रक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत वर्ल्ड फॉर नेचरचे जिल्हा समन्वयक अ, श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, या माध्यमातून काम करत असताना आम्हाला सकाळी सकाळी एक कॉल आला की आमच्या इथं एक अ, साप आहे. या सापाबद्दल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेलीच आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, नाजा नाजा, हायली पोटीन न्यूरोटॉक्सिक व्हेनमसोबत कार्डिओटॉक्सिक, याचा दंश झाल्यानंतर सीधा गव्हर्नमेंट हॉस्पिटल. तर जास्त काही न बोलता याला आपण इथं रिलीज करत आहोत. याला आपण जवळ दाखवण्याचा प्रयत्न करूया. जाधव साहेब, थोडं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करा. ॲग्रेसिव्ह आहे, खूप ॲग्रेसिव्ह आहे, आपण बघू शकताय वर्णेच्यामध्ये. तर आपण जास्त विलंब न करता त्याला इथं आपण त्याच्या नेचरमध्ये सोडत आहोत. मोकळी जागा आहे. बघू शकता मित्रांनो, किती ॲग्रेसिव्ह झालेलं आहे. आपण प्रयत्न करूया त्याला बाहेर काढण्याचा. आवाज बघू शकता मित्रांनो त्याचा. त्याची फन दाखवू आपण. बघू शकताय किती सुंदरसा जीव त्याच्या नेचरमध्ये जाताना. मित्रांनो, कोणीही सापाला मारू नये. कुठेही साप निघाल्यास डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे. वन्यजीवाचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे. वर्ल्ड फॉर नेचर मारण्याला स कोणालाही अनुमती देत नाही. भेटूया कोणाची मदत करताना. जय हिंद.